और बनी न्यूज आपकी आवाज सच के साथ सर उपोषण अडबणी आणि तसेच मुंबई येथे आझाद मैदान मुंबईला सुद्धा उपोषण केलेली आहे तुमच्या पालमच्या भ्रष्टाचाराबाबत आज परत आपण इथं उपोषणाला बसलेल्या स्वातंत्र्य दिन याबद्दल आपलं काय आज आपण आपल्या भारत देशाचा एकोणविधा स्वातंत्र्य दिन साजरा करत हो। आहोत आणि या स्वतंत्र भारत देशामध्ये नगरपंचायत पालन विकास कामात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालाय था आणि त्याच्या चौकशीसाठी दोन हजार तेवीस हो पासून मी सतत पाठपुरावा करतोय पहिलं उपोषण तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीस नगरपंचायत पालम या ठिकाणी केलं दुसरा मनोर उपोषण पंधरा जुलै दोन हजार तेवीस तेवीस जुलै दोन हजार तेवीस दहा दिवस तसे कार्यालय पालम या ठिकाणी केलं तिसरं आमरण उपोषण चौदा ऑगस्ट दोन हजार जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी एकोणतीस दिवस केलं त्यानंतरचं अमरून उपोषण आझाद अन्न त्याग उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत केलं शेवटचं अन्न त्याग उपोषण सोडताना सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नगरविकास सचिव विद्या हम्पया मॅडम यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना आदेशित करत दोन महिन्याच्या आठ नगरपंचायत विकास कामांची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आदेशा जाने वारी दोना आ, आदेश त्या आदेशाच्या अनुषंगाने एकतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी गावडे साहेब यांनी अभियंता जिल्हा परिषद उडानशिळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्य समिती नेमली त्या समितीमध्ये गुणवत्ता नियंत्रण विभागाचे संदीप पवार व विद्युत अभियंता जिंतूर यांचा समावेश होता त्या समितीला एका महिन्याच्या आत चौकशी पूर्ण करून अहवाल देण्याचे आदेशित करण्यात आले होते आज जवळजवळ पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे अठरा ते वीस महिने झाले या समितीने साधी चौकशी पूर्ण केली नाही अहवाल देण्याचं दूरच राहिलं म्हणजे या अठरा महिन्यामध्ये त्या कामाचा द्वेषदायित्व कालावधी संपला कमी झाला त्याची जिमेदारी कोणावर निश्चित करण्यात यावी म्हणजे चौकशी समिती असो जिल्हाधिकारी साहेब परभणी असो नगरविकास आयुक्त असो हे सगळे मिळून संगणमतानं या भ्रष्टाचाराला कुठंतरी पाठीमागं घालण्याचं काम करत आहेत आणि कुठंतरी भ्रष्टाचारी आणि भ्रष्टाचारांना वाटवण्याचं काम करत आहेत या संदर्भात मध्ये नगरविकास सचिव यांचे त्यानंतर दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हो अप्पर सचिव जयंतवाणी यांच्या यांना पत्रक आलेलं आहे की चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी कारवाई करून अहवाल देण्यात यावा व दोषी काट कारवाई करण्यात यावी त्यानंतर कक्ष अधिकारी जे काय नगरविकासाचे आहेत कांबळे साहेब यांनी सुद्धा नगरपंचायत पालम जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी पत्रक पाठवलेले आहेत पण यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही जिल्हाधिकारी साहेब यांनी उडानचोळी साहेब जे चौकी समिती अध्यक्ष आहेत यांना तीन पत्रक काढली की आपण हे प्रकरण कालबद्ध आणि संवेदनशील असून उपोषण करताही वारंवार या ठिकाणी पाठपुरावा करत आहे आणि नगर विकास सचिवालयातून विचारणा होत आहे आपण जर वेळी चर्चा कारवाई नाही केली तर आपल्या शिस्तभंगाची कारवाई का प्रस्तावित करून देऊन अशा प्रकारे दिली या कामामध्ये महादेव मंदिर असो त्याच्यानंतर तुमचं नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत आलेली पाणीपुरवठा योजना असो किंवा सोलर बल्बची योजना असो किंवा तळ्याची योजना असतो किंवा इतरही विकास कामं केली असतो याच्यामध्ये कोठ्यावधी रुपयाचा अपार झालेला आहे फक्त कागदपत्र ही कागदोपत्रे चांगली झाली आहेत प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला त्या कामात फार अनियमितता आहे त्या संदर्भाची ही सगळी पुरावे तुम्ही पाहू शकतात ही पुरावे मान्य जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्याकडे दाखल केलेले आहेत कॅम्प फोटो दाखल केलेले आहेत व्हिडिओ दाखल केलेले आहेत त्यांची हार्ड कॉपी दाखल केलेले आहेत एवढेच नव्हे प्रत्यक्ष प्रत्येक कामांचे पुरावे हे जिल्हाधिकारी साहेब यांच्या व्हॉट्सअपला सुद्धा टाकण्यात आलेले आहेत मग एवढे अमर उपोषण करत असताना एवढा पाठपुरावा करत असताना एकीकडे मान्य जिल्हाधिकारी साहेब मान्य करतात की नगरपंचायतच्या कामामध्ये कुठतरी अनियमितता दिसून येत आहे आणि कारवाई झाली पाहिजे आणि दुसरीकडे कारवाईपासून वाचतायत मग नेमकं हे बंगाल काय या आहे का याच्या रहस्य काय हे कळायला पाहिजे सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला जिल्हाधिकारी साहेब यांनी नगरपंचायत पालनचे तत्कालीन ओ चिंचाळकर साहेब बांधकाम अभियंता जोशी साहेब आणि बांधकाम क्लर्क सय्यद हुसेन बाबा बाबाबाई यांच्यात सुनावणी घेतली आणि त्यांना स्पष्ट ताकीद देण्यात आली की ज्या काही जुन्या कामांची चौकशी लागलेली आहे त्या कामातील गुत्तेदाराला नवीन कामं देण्यात येऊ नाही आणि शोकांटेकीची गोष्ट आहे आजही सध्या फालमध्ये सुरू असलेली नवीन विकास कामं ही त्याच जुन्या गुत्तेदारांना देण्यात आली आणि आज जिल्हाधिकारी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटायला त्यावेळी त्यांनी विचारा केली असता हे हे बरोबर आहे हे चुकी हे चुकीचं झाले कारवाई करणं अपेक्षित आहे असं त्यांनी सुद्धा सांगितलं मग हे काही जे काही शिव आहेत बांधकाम इंजिनियर जोशी साहेब आहेत आणि तो काही बांधकाम सय्यद भूषण आहेत हे प्रत्यक्ष ते कामाला दोषी आहेत कारण साइडवर जाऊन प्रत्यक्ष काम पाहणी करण्याचं यम्मी करण्याचं काम या इंजिनिअर जोशी मी आजपर्यंत जंतर मंतर दिल्लीला सुद्धा जाऊन एक दिवसीय धरण प्रदर्शन आंदोलन करून आलो पीएमओ बिलकुलच तुम्ही कुठलंही काम पाहिलं किंवा हे पाहिलं तर जिल्ह्यात ते स्वतः म्हणतात की याच्यामध्ये चूक मग ते कारवाई करत नाही म्हणूनच ते कारवाई करण्यासाठी इथं मला त्या कुपोषणाला बसल्याची वेळ आलेली आहे कारण जिल्हाधिकारी साहेब कुठं तरी या सगळ्या कामा कारवाईपासून वाचतायत ते मला स्पष्ट दिसतंय या चौकशी संदर्भामध्ये कमीत कमी जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसला जाऊन मी दीडशे ते दोनशे वेळेस त्यांची भेट घेतली असन प्रत्येक वेळेस मी कारवाई करतोय अशा प्रकारचे मेसेज माझ्या व्हॉट्सअपला आहेत त्यांनी मला टाकलेले मेसेज आहेत आणि सगळं माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे इतकं असताना सुद्धा एवढंच नाही तर माझं त्रेचाळीस दिवसाचं अन्न त्या उपोषण सोडवताना जिल्हाधिकारी साहेब मला जे काही नगरविकास सचिव यांच्या आहेत बोलले म्हणयार आपण उपोषण सोडा मी चौकशी करतोय आणि प्रत्यक्ष पाणी करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं जिल्हाधिकारी गावडे साहेब ते मला फक्त आश्वासनं देण्याची खऱ्या देत आहेत प्रत्यक्ष कारवाई करताना कुठेही दिसत नाही एकंदरीत सर्व यंत्रणा भ्रष्टाचार झालेला असूनही कुठलीही कारवाई करत नाही यानंतर आपली भूमिका कोणती असेल मी आज मला जिद्द जिल्हाधिकारी साहेब गावडे साहेब यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेट दिली त्यांनी मान्य केलं की नगरपंचायत पालम विकास पालमच्या विकास कामाच्या भ्रष्टाचार चौकशीमध्ये कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे चौकशी जमिनी कुठे दिरंगाई केलेली आहे आणि मी त्यांना शेवटची संधी मी त्यांना स्पष्टपणानं सांगितलं की शेवटची संधी नाही मागची अठरा महिने त्यांनी जी दिरंगाई करून भ्रष्टाचारला वाचवण्याचा प्रयत्न केलाय ते जे काही उडानशिव साहेब त्यांची त्रिसदस समिती आहे त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी नवीन समितीचं गठन करण्यात यावं आणि त्यांना टाइम बाइंडिंग देण्यात यावं की एवढ्या कालावधीमध्ये ही चौकशी पूर्ण होऊन दोषीवर कारवाई झाली पाहिजे त्यापेक्षा मी असं म्हणतोय जिल्हाधिकारी साहेबांना की मी प्रत्यक्ष पुरावे देतो तुम्हाला मग तिथं समितीचं तरी काय येते पण त्यांचं म्हणणं आहे की मला फिजिकल पाहता येणार नाही आता नेमकं त्यांना काय पाहता येणार नाही किंवा त्यांना काय पाहायचं नाही ते जिल्ह्याचे जिल्हा मॅजिस्ट्रेट आहेत एक जिल्हाधिकारी आहेत मी त्यांच्याकडे फक्त न्यायाची भ्रष्टाचार विरुद्ध कारवाई करण्याची अपेक्षा आणि याचना करू शकतो यापेक्षा जर पुढे कारवाई नाही झाली तर माझं अन्न त्या कुपोषण इथं सुरूच आहे ते शेवटच्या श्वासापर्यंत सुरू राहील आणि इथंही न्याय नाही भेटला तर शेवटी उच्च न्यायालयात मला जाण्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही